नमस्कार, Vedhvikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेलमध्ये संविधान संवाद यात्रा तर सांस्कृतिक कार्यक्रमांसह दिवंगत काँग्रेस नेते शाम म्हात्रे यांची जयंती होणार साजरी. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार हर्षवर्धन सकपाळ यांची लाभणार प्रमुख उपस्थिती. दिवंगत कामगार नेते ज्यांनी उभं आयुष्य काँग्रेस पक्षाला घालवलं, रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीची सूत्र हातात घेतल्यानंतर काँग्रेस पक्षाला रायगडमध्ये नवसंजीवनी देण्याचं काम तर कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारं एक कणखर नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं, असं शाम म्हात्रे यांच्या 70व्या जयंतीनिमित्त 7 ऑक्टोबर बुधवार रोजी पनवेल येथे संविधान संवाद यात्रा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून संविधान संवाद यात्रा सुरू होऊन संविधानाच्या मूल्यांना व तत्वांना सर्व समावेशक पद्धतीने पोहोचवण्याचा हा महत्त्वाचा उपक्रम असेल. पनवेलमधील सर्व संविधानप्रेमी नागरिक, संस्था आणि संघटनांनी या यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्रुती म्हात्रे यांनी केले आहे. सकाळी 11:30 वाजता वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून गोरगरिबांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सामाजिक, कामगारी, शैक्षणिक, कला, क्रीडा विविध क्षेत्रातील समस्यांचे निवारण, ज्यांची सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी श्रुती म्हात्रे यांच्या सर्वोदय जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन देखील या ठिकाणी पार पडणार आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, ओबीसी कमिटीचे अध्यक्ष भानुदास माळी, लोकशाहीर संभाजी भगत, माजी शिक्षक आमदार कपिल पाटील, डॉक्टर निरंजन आवटे या सर्व मान्यवरांचे मार्गदर्शन यावेळी लाभणार आहे. तर शीतल भंडारे यांच्या प्रबोधन कलामंचतर्फे एक विशेष सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम संविधानिक जागरूकता आणि सामाजिक प्रबोधनाला कलात्मक सादरीकरणाद्वारे स्पष्ट करणारा ठरेल असे यावेळीही सांगण्यात आले.